नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र Mahur येथील श्री दत्त शिखर संस्थानचे पूजनीय महंत वगळता इतर विश्वस्तांनी महंतांच्या गादींचे परंपरागत वारसदार असलेल्या संन्यस्त व्यक्तींचा विविध प्रकारे छळ मांडलेला आहे. त्याचा लोकशाही मार्गाने प्रतिकार करण्यासाठी चिंतामण भारती, गुरु धनराज भारती यांनी 17 जुलै 2023 रोजी संस्थांवरतीच आमरण उपोषण सुरू केले होते. परंतु संस्थानचे अध्यक्ष परमपूजनीय श्री महंत मधुसूदनजी भारती महाराज यांनी 28 जुलै रोजी बैठक घेण्याचे सुचवून आमरण उपोषण मागे घेण्याची आज्ञा केली होती. त्यानुसार चिंतामण भारती महाराज यांनी आपले आमरण उपोषण मागे घेतले होते. असे असले तरी सचिव गणेश पाटील यांचेसह अन्य विश्वस्तांनी बैठकीकडे पाठ फिरविल्याने संन्यस्त वर्गामध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. देवाधिदेव भगवान श्री दत्तात्रेय स्वामींचे जन्मस्थान असलेल्या श्री दत्त शिखर या जाज्वल्य संस्थांवर विश्वस्त म्हणून कार्यरत असलेल्या गृहस्थ मंडळींकडून अपमानास्पद वागणूक मिळत असल्याने भगवे वस्त्रधारी संन्यस्त आश्रमातील व्यक्तींवर आमरण उपोषणाला बसण्याची पाळी आली. त्यामुळे भक्तगण कमालीचे दुखावले आहेत. या बाबतीमध्ये बैठकीचे दिवशी म्हणजेच 28 जुलै रोजी पूजनीय महंत महाराज, सचिव गणेश पाटील आणि व्यवस्थापक ॲडव्होकेट उज्ज्वल भोपी यांच्यामध्ये सुमारे 1 तास चर्चा झाली. त्यानुसार विश्वस्त समितीची बैठक दिनांक 7 ऑगस्ट रोजी घेण्याचे निश्चित झाले आहे. पावसाचे कारण पुढे करून अनुपस्थित राहिलेल्या विश्वस्त मंडळींनी आमच्या जखमेवरच मीठ चोळले आहे. आमच्या प्रतिकाराने त्यांचे मनसुबे उघड झाल्याने पावसाचे निमित्त पुढे करून त्यांनी पळ काढला आहे. आम्ही आमचा लढा अधिक तीव्र करू, असे चिंतामण भारती महाराज यांनी सांगितले आहे. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.